नमस्कार, मी डॉक्टर शरद आव्हाड. आज आपला व्हिडिओचा विषय आहे उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना मोफत शिक्षण योजनेची अंमलबजावणी करण्याबाबत. महाराष्ट्र शासनाने नुकताच महाराष्ट्राचे जे काही उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री आहेत आदरणीय चंद्रकांत दादा पाटील आणि सर्व महाराष्ट्रातले कॅबिनेट मंत्रिमंडळ यांच्या बैठकीमध्ये जो काही निर्णय घेण्यात आलेला आहे की महाराष्ट्रातील मुलींना उच्च शिक्षण मोफत देता येईल का याबाबत निर्णय घेऊन त्याबाबतचं GR नुकताच प्रकाशित झालेलं आहे. आणि ह्या GRच्या अनुषंगाने नेमक्या ह्या उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये मुलींना मोफत शिक्षण देण्याची नेमकी कार्यपद्धती कशी असावी, त्याबाबतचे नेमके निकष काय असावे याबाबत महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय उच्च शिक्षण यांनी नुकतेच एक परिपत्रक निर्गमित केलेले आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना मोफत शिक्षण योजनेची अंमलबजावणी नेमकी कशी करायची आणि मोफत जे काही विद्यार्थ्यांना फीमध्ये सवलत द्यायची आहे किंवा मोफत मुलींना जे काही शिक्षण द्यायचं आहे यामध्ये शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क या दोन गोष्टींचा अंतर्भाव केलेला आहे. याशिवाय ज्या पालकांचं उत्पन्न 8 लाख किंवा 8 लाखापेक्षा कमी आहे अशा पालकांच्या मुलींना या योजनेमध्ये सामावून घ्यायचं सदर परिपत्रकामध्ये सांगण्यात आलेलं आहे. या जे काही उच्च शिक्षण शिक्षण संचालनालय यांनी जे पत्रक निर्गमित केलेलं आहे तर त्यांनी सर्व विभागीय सहसंचालक उच्च शिक्षण विभाग, सर्व महाराष्ट्रातील अकृषी विद्यापीठांचे कुलसचिव यांना त्या परिपत्रकान्वये आदेश देण्यात आलेला आहे. आणि महाविद्यालय स्तरावर किंवा विद्यापीठ स्तरावर नेमकी या योजनेची अंमलबजावणी कशी करायची ही पालकांमध्ये संभ्रमावस्था होती. अनेक पालक, अनेक मुली याबाबत नेमकं आपल्याला फीमध्ये किंवा मोफत शिक्षण कशा पद्धतीने त्याची अंमलबजावणी करेल याबाबत थोडे विचाराधीन किंवा संभ्रमावस्थेत होते. तर या पत्रकामध्ये काही स्पष्ट गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर जे काही कॅप राऊंड मार्फत किंवा सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस मार्फत ज्या विद्यार्थ्यांचे प्रवेश झालेले आहेत, म्हणजेच व्यवस्थापन कोठा व संस्था स्तरावरील कोठा प्रवेश वगळून ज्या विद्यार्थिनींचे प्रवेश झालेले आहेत अशा विद्यार्थिनींना मोफत फीमध्ये सवलत मिळणार आहे. याशिवाय हे सर्व गोष्टीची अंमलबजावणी करत असताना विद्यापीठे आणि महाविद्यालयांनी स्कॉलरशिप नोडल ऑफिसर असा एक अतिरिक्त कार्यभार एक सिनियर फॅकल्टीला देऊन त्यांच्या मार्फत सदर योजनेची कार्यपद्धती, त्याचे जे काही वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही सूचना आहेत, विद्यार्थ्यांचं वेगवेगळ्या प्रकारचा जो अवेअरनेस वाढवण्याचा किंवा विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी स्कॉलरशिप नोडल ऑफिसर यांनी एक स्वतंत्र महाविद्यालयांनी किंवा विद्यापीठांनी एक कक्ष स्थापन करून यामार्फत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावायचे आहे.
शैक्षणिक वर्ष 24 आणि 25 मध्ये विद्यार्थिनींना जी काही मोफत शिक्षण द्यायचं आहे, यासाठी शासकीय अभिमत विद्यापीठे, सार्वजनिक विद्यापीठे, सर्व अनुदानित, विना अनुदानित आणि कायम अनुदानित महाविद्यालय, तसेच तंत्रनिकेतन आणि खाजगी अभिमत विद्यापीठे व स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे वगळून जे काही मी सांगितले, शासकीय अभिमत विद्यापीठे, सार्वजनिक विद्यापीठे, अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित सर्व महाविद्यालय, या सर्वांमध्ये या वरील जे काही निकष आहे हे फार काही अडचणीचे निकष नाही. फक्त पालकांचं वार्षिक उत्पन्न 8 लाख किंवा 8 लाखापेक्षा कमी असावं. विद्यार्थ्यांचे, विद्यार्थिनींचे जे प्रवेश आहे हे सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेसनुसार झालेले असले पाहिजे. व्यवस्थापन कोटा व संस्था स्तरावरील प्रवेश वगळून बाकीच्या विद्यार्थिनींना ही शैक्षणिक सवलत दिली जाणार आहे. याशिवाय हे जे काही शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क या दोन हेडमध्येच मोफत शिक्षण मुलींना देण्याचं जे काही महाराष्ट्र शासनाने आहे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि याचा आता या परिपत्रकानुसार सदर विद्यापीठे, विद्यापीठांमार्फत महाविद्यालय, सर्व विभागीय शिक्षण उच्च शिक्षण संचालक यांच्यामार्फत वेळोवेळी आदेश आता निर्गमित होऊन या योजनेची अंमलबजावणी आता सुरू झालेली आहे. तर पालक आणि विद्यार्थिनींमध्ये जी काही संभ्रमावस्था होती किंवा ॲडमिशन घेत असताना जे काही थोडेसे विद्यार्थी वेटिंगवर होते किंवा वाट बघत होते की ह्या निर्णयाची अंमलबजावणी कशी होईल, तर शैक्षणिक वर्ष 24 आणि 25 पासून या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. तर मला असं वाटतं, ही माहिती उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना मोफत शिक्षण या योजनेची अंमलबजावणी नेमकी कशी होणार आहे आणि त्याची नेमकी कार्यपद्धती कशी होणार आहे, त्या त्या महाविद्यालयामार्फत, त्या त्या विद्यापीठामार्फत ते आदेश निर्गमित होऊन वेबसाईटच्या माध्यमातून, कॉलेजच्या सूचना फलकांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत ती माहिती येईल आणि ह्या योजनेचा विद्यार्थिनींना फायदा घेता येईल. तर नमस्कार.